दोन हजार सात साली कुरळे ब्रदर्सची स्टोरी जी आहे आपल्याला साडे माडे तीन या चित्रपटाच्या रूपामध्ये जे आहे ते पाहावयास भेटली होती. तेव्हा हा सिनेमा एवढा गाजला होता की या सिनेमाने तेव्हा साडेचार कोटींची कमाई केली होती. आणि त्यानंतर या सिनेमाच्या सिक्वेलची सर्वजणच वाट बघत होते. कित्येक वर्षापासून म्हणत होते की या चित्रपटाचा सेकंड पार्ट येईल येईल येईल, परंतु फायनली या चित्रपटाचा सेकंड पार्ट जे आहे पुन्हा एकदा साडे माडे तीन या नावाने अनाऊन्स झालेला आहे बघा. आणि येत्या चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा सिनेमा थिएटर्समध्ये रिलीज होत आहे. पहिला चित्रपट जो होता साडे माडे तीन, तो चित्रपट ॲज अ डायरेक्टर म्हणून डायरेक्ट केला होता बघा अंकुश चौधरी आणि सचित पाटील या दोघांनी मिळून. परंतु दुसरा सिनेमा जो आहे तो फक्त अंकुश चौधरी जे आहे ते डायरेक्ट करत आहेत. आणि जसं की पहिल्या पार्टमध्ये सिनेमॅटोग्राफी संजय जाधव यांनी केली होती, तशीच याही पार्टमध्ये सिनेमॅटोग्राफी जी आहे ते संजय जाधव यांनी केलेली आहे. परंतु स्टोरी आणखी तेवढी उलगडली नाही की तो जो पार्ट होता त्याचीच पुढची स्टोरी असेल का काहीतरी एक नवीन मिशन असेल, नवीन काहीतरी असेल. कारण की पहिल्या पार्टमध्ये आपल्याला जे कलाकार दिसले होते बघा, जवळपास तीन चार कलाकार तर तेच आहेत. भरत जाधव, त्यानंतर मकरंद अनासपुरे आणि त्यानंतर अशोक सराफ, हे तिघं तर आहेतच आणि त्यासोबत सिद्धार्थ जाधव देखील आहेत. परंतु एक नवीन कॅरेक्टरची एंट्री झालेली आहे, ते म्हणजे की रिंकू राजगुरू यांची या चित्रपटामध्ये एंट्री झालेली आहे. त्यामुळे मी तरी एक्सायटेड आहे बघा या सिनेमासाठी, कारण की एवढा एक कल्ट क्लासिक मराठी सिनेमा आहे जो की प्रेक्षक आजही बघण्यासाठी उत्सुक असतात. कधीही टी व्हीवरती लागला की हा चित्रपट जो आहे टी व्हीवरती पाहतात. तर नक्कीच हा सिनेमा नोव्हेंबर महिन्यात रिलीज होत आहे. मी तरी एक्सायटेड आहे. तुम्ही या सिनेमासाठी किती एक्सायटेड आहात नक्की तुमचं मत कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Thank you.